नांदेड शहरातील railway स्थानक परिसरातून एक अल्पवयीन मुलीचे दोन युवकांनी अपहरण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. नांदेड शहरातील railway स्थानक परिसरातून एका अल्पवयीन मुलीचे दोन युवकांनी अपहरण केल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे. या अपहरणाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता आणि या प्रकरणाची दखल घेत आता नांदेड पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि त्या मुलीचा सुखरूप शोध लावण्यात त्यांना यश देखील मिळाले. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार अपहरण झालेली मुलगी railway स्टेशन परिसरातच वास्तव्यास असून ती भिक्षा मागून उदरनिर्वाह करत होती. आरोपी आणि पीडित मुलीची पूर्वीपासूनच ओळख होती आणि ते अनेक वेळा भेटले होते. अपहरणाच्या दिवशी आरोपींनी मुलीशी देखील वाद केला होता. नांदेड शहरातील railway स्थानक परिसरातून एक अल्पवयीन मुलीचे दोन युवकांनी अपहरण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती.